विरोधक कुठेत? महानगरपालिका निवडणुकांचा नारळ फुटला आणि भाजपने ज्या पद्धतीने इन्कमिंग सुरू केलं ते बघता विरोधक कुठेत हा प्रश्न विचारला जात होता. आता एकेका महानगरपालिकेचे निकाल हाती यायला सुरुवात झालीय, पण भाजपच्या रेट्यापुढे तोच प्रश्न विचारला जातोय, विरोधक आहेत कुठे? मुंबईत भाजप जोरात आहे, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजप जोरात आहे, एम एम आरमध्येही भाजपच जोरात आहे. ठाकरेंना कित्येक ठिकाणी एकाकडी जागा मिळाल्यात. शरद पवारांचे राष्ट्रवादी तर पिक्चरमध्येही नाही, काँग्रेसला सुद्धा धमाका करता आलेला नाही. पण भाजपच्या विजयरथापुढे फक्त ठाकरे, पवार, काँग्रेस यांचाच बाजार उठलाय का? तर नाही. भाजपने शिंदे आणि दादांना पण खाल्लंय. बालेकिल्ल्यातून मायनस करत हक्काच्या जागा हिसकावून घेत विरोधकांचा सुपडा साफ करताना भाजपने शिंदे आणि दादांना कुठे आणि कसं डॅमेज केलंय पाहूयात या व्हिडिओमधून. सुरुवात करूयात पुण्यापासून. पुणे हा अजित पवारांचा जुना गड, दादांचं सत्ता केंद्र. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपने दादांकडून पुणे जिंकलं होतं, पण तेव्हा अजित पवारांना पुण्यात एकोणचाळीस जागा मिळाल्या होत्या. यावेळी अजित पवारांनी पुण्यात विशेष लक्ष दिलं. भाजपला थेट अंगावर घेत फाईट दिली, जुने मुद्दे काढले, भाषणं गाजवली. पण आत्तापर्यंतचे जे निकाल हाती येत आहेत त्यानुसार भाजपला पुण्यात एकशे पाच तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला आठ आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दोन जागा मिळाल्या आहेत. म्हणजेच इथं अजित पवारांना एकेरी आकड्याच्या जवळपास लिमिटेड करत भाजपने राष्ट्रवादीच्या मुळामुळावरच घाव घातलाय. अर्थात काही जागांचा निकाल हाती येणं बाकी असलं तरी पुण्यात भाजपने दादांना रितसर खाल्लंय हेच पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा घडताना दिसून येतंय. अजित पवारांनी पिंपरी चिंचवडच्या उभारणीत मोठं योगदान दिलं हे कोणीच नाकारत नाही. पण दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत भ्रष्टाचाराचा मुद्दा मोठा झाला आणि इथली अजित पवारांची सत्ता गेली. पण यंदा अजित पवारांनी मोठं बळ लावलं तरी भाजपपुढे त्यांची ताकद कमीच पडली, कारण भाजप त्र्याऐंशी आणि राष्ट्रवादीला सदतीस जागांवर आत्तापर्यंत आघाडी आहे. साहजिकच एकनाथ शिंदेंनी आपला आकडा मोठा केला असला तरी गणेश नाईकांच्या आणि पर्यायाने भाजपच्या ताकदीपुढे शिंदे लिमिटेड राहिले. आता गणेश नाईकांच्या समोर आपली ताकद निर्माण करणं हा शिंदेंसाठी गेन असला तरी बाकीच्या ठिकाणी शिंदेंना मायनस करण्यात भाजप यशस्वी ठरलीय. मीरा भाईंदरमध्ये शिंदेच्या शिवसेनेने विशेषतः मंत्री प्रताप सरनाईक यांनी ताकद लावली होती, पण इथे भाजपचा फोर्स प्रचंड मोठा ठरला. काँग्रेस इथल्या ताकदीला भाजपने हजरा दिला असला तरी बावन्न जागांवर भाजप आघाडीवर आहे. शिंदेची शिवसेना फक्त एका जागेवर आघाडीवर आहे. इथं काँग्रेसला आठ जागांवर आघाडी आहे. आता इथे शिंदेंनी आघाडी गेन केली तरी दुहेरी आकडा गाठण्यासाठी त्यांना कसरत करावी लागू शकते. त्यातही मंत्री प्रताप सरनाईक यांनी ताकद लावून सुद्धा शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यात येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये शिंदेच्या शिवसेनेला एवढ्या कमी जागांवर लिमिटेड करत भाजपने एम एम आरमध्ये शिंदेंना खायला सुरुवात केली आहे. पनवेल महानगरपालिकेमध्ये भाजपने चाळीस जागांवर आघाडी घेतली तर शिंदेची शिवसेना फक्त पाच जागांवर आघाडीवर आहे. साहजिकच इथेही भाजपच प्लसमध्ये आहे. शिंदेच्या शिवसेनेला एकहाती तडाखा दिला आहे. पनवेलमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि इतरांना शिंदेंच्या जागांपेक्षा जास्त जागांवर आघाडी मिळाली आहे.
कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेची शिवसेना सगळ्यात मोठा पक्ष ठरेल असा अंदाज एक्झिट पोल्सने वर्तवला होता. हा श्रीकांत शिंदेंचा बालेकिल्ला. पण इथं आत्तापर्यंतच्या निकालानुसार भाजप बेचाळीस जागांसह सगळ्यात मोठा पक्ष ठरताना दिसू शकतो, तर शिंदेच्या शिवसेनेला पस्तीस जागांवर आघाडी मिळाली आहे. त्यामुळे इथेही शिंदेचं यश लिमिटेड राहिलंय. तर ठाण्यात शिंदे स्वबळावर सत्तेपर्यंत जातील, सत्तर प्लस जागा येतील अशी चर्चा असताना शिंदेंच्या शिवसेनेला आत्तापर्यंत एकोणतीस जागांवरच आघाडी मिळाली, तर भाजप आत्तापर्यंत पंधरा जागांवर लीडमध्ये आहे. म्हणजेच शिंदे पितुपुत्रांच्या बालेकिल्ल्यात भाजपने आपली ताकद कायम राखली आहे. नाशिक हा सुद्धा शिवसेनेचा जुना बालेकिल्ला, पण इथं सध्या भाजपने अठ्ठ्याहत्तर जागांवर आघाडी घेतलीय, तर शिंदेची शिवसेना इथे सत्तावीस जागांवर आघाडीवर आहे. नाशिकमध्ये भाजपची एकहाती सत्ता बसेल असंच सध्याचं चित्र आहे. साहजिकच शिंदेंना इथेही मोठा सेटबॅक बसलाय. त्यामुळे ज्या नाशिकच्या पालकमंत्रीपदावर शिंदेंची शिवसेना दावा करत होती, तिथेच भाजपने शिंदेंना कॉर्नर करण्यात यश मिळवलंय. संभाजीनगरमध्ये तर एकनाथ शिंदेंची प्रचंड ताकद आहे. आमदारांची संख्या मोठी आहे. त्यात ठाकरे गटात असलेली दुफळी बघता संभाजीनगरमध्ये शिंदेंसाठी सगळे फासे डाव जिंकवणारे पडतील अशी चर्चा होती. पण प्रत्यक्षात भाजप छप्पन्न जागांवर आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना फक्त चौदा जागांवर आघाडीवर आहे. इथं दुसरा मोठा क्रमांकाचा पक्ष एम I am ठरला आहे. म्हणजेच शिंदेंच्या शिवसेनेकडून विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा निसटताना दिसू शकतं. इथेही भाजपने शिंदेंची स्पेस घेतलीय. थोडक्यात अजित पवारांना पुणे आणि पिंपरी चिंचवड हवं होतं, पण तिथे सबकुच भाजप आहे. शिंदेंना एम एम आर हवं होतं, तिथेही भाजपच प्लस आहे. म्हणजेच भाजपने फक्त काँग्रेस, ठाकरे आणि शरद पवारांना हजरेच दिले नाहीत, तर कुठे बालेकिल्ला एकाहाती जिंकत, कुठे बालेकिल्ल्यात ताकद लावत, तर कुठे स्वप्नांना ब्रेक लावत शिंदे आणि दादांनाही खाल्ले. चप्पा चप्पा भाजप्पा हे विरोधकांनाच नाही तर मित्रपक्षांनाही दिसलं आहे. भाजपचं हे यश आणि त्याचा मित्रपक्षांना बसलेला फटका याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि इलेक्शनबद्दलचे अपडेट्स आणि विश्लेषण पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू